जोधपूरमधून एक विचित्र घटना समोर आली आहे. या ठिकाणी असं काही घडलं की भावी जावयालाच अटक करण्यात आली. लग्न ठरल्यानंतर भावी नवरदेवानं मुलीला म्हणजेच त्याच्या भावी पत्नीला भेटण्यासाठी सासरी यायला सुरुवात केली. मात्र त्यानंतर अवघ्या काही दिवसांनीच भावी जावयाला अटक करण्यात आली. नेमकं काय घडलं पुढं पाहण्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राजस्थानच्या जोधपूरमधील लुणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोकलासाणी गावातील ही घटना आहे. इथं राहणाऱ्या हेमा यांचं लग्न शेजारच्या गावातील जितेंद्र सोबत होणार होतं. साखरपुडा झाल्यानंतर भावी नवरदेव जितेंद्र आपल्या होणाऱ्या वधू हेमाच्या घरी म्हणजे सासरी यायचा. जावई आल्यावर घरच्यांनाही आनंद झाला, त्यामुळे त्यांचं सासरी येणं वाढलं. पण हा भावी नवरदेव तिथं कोणाला कोणत्या उद्देशानं यायचा याची मुलीच्या घरच्यांना सुतराम कल्पना नव्हती. मुलीच्या घरी म्हणजेच सासरी जितेंद्रचं वारंवार येणं वाढलं. खरं तर याच दरम्यान नवरदेवानं त्याच्या भावी वधूला म्हणजेच हेमाला अशी पट्टी शिकवली की तिनं घरातील सर्व दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली आणि ती जितेंद्रच्या हवाली केली. घरातून दागिने चोरीला गेल्यानं मुलीकडच्या लोकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. जेव्हा लक्षात आलं की चोर दुसरा तिसरा कोणी नसून त्याच घरातील मुलगी आहे, तेव्हा सगळ्यांना धक्का बसला. होणाऱ्या पतीच्या नादी लागून मुलीनं तिच्याच घरात चोरी केल्याचं समोर आल्यानं सगळेच अवाक झाले. या प्रकरणात पोलिसांनी चाळीस लाखाचे सोने आणि पावणे दोन लाख रुपयांची रोकड जप्त केलेली आहे. आता पुढील कारवाई करण्यात येते आहे.